सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबईची लेखी परीक्षा झाली, तदनंतर आता फायनल निवड याद्या वगैरे येतील, कट ऑफ लागायला सुरुवात होतील आणि मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर ते झालं मुंबई सीपी बद्दल. लगेच पुणे कारागृहाचं आता फिजिकल आजपासून सुरुवात झाली सकाळी 5 वाजल्यापासून. तर पुणे कारागृह सुद्धा कोणते डॉक्युमेंट लागणार त्याच्यावरती. आणि तिसरी गोष्ट खूप महत्वाची, जी अपकमिंग भरती आहे, सध्याचे वारं सुरुवात होत आहे भरतीचं, 10,000 भरती, 10,000 भरती, देवेंद्र फडणवीस आणि असं केलं आणि तसं केलं वगैरे वगैरे वगैरे. सो त्या भरतीसाठी सुद्धा अतिशय महत्वाचं म्हणजे आत्ता आपल्याकडे कमीत कमी 1.5 महिना आहे, 2 महिना आहेत. सो या 1.5-2 महिन्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणते लागतील अशा पद्धतीने एकंदरीत एकाच वेळी 3 विषय हाताळायचा प्रयत्न आपण करतोय, ज्याच्यामध्ये नविन पोलीस भरतीसाठी कोणते डॉक्युमेंट लागतील, जेणेकरून तुम्हाला ते कधीपासूनचे कधीपर्यंतचे पाहिजेत हे एक विश्लेषण असेल. त्यानंतर तुमचं मुंबईच्या सीपीला ज्यांचे ज्यांचे सिलेक्शन होईल त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अतिशय महत्वाचं आहे, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवरती एकदम परफेक्ट इन्फॉर्मेशन देणारा एकमेव चॅनल लक्षात ठेवायचं. अतिशय महत्वाचं चॅनल आहे, कारण गेले 16 वर्ष झालं सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटला हजारो मुलं आपण भरती करून दाखवलेत आणि यांच्यासोबत हजारो प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. त्यामुळे हा अनुभव अतिशय महत्वाचा आहे आणि एकदम परफेक्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे की कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात, कसे लागतात, ते कुठून काढावेत, नसले तर काय होणार आहे, जर एखाद्या विद्यार्थ्याने दावा केला असेल आणि फायनल वेळी त्याच्याकडे नसेल तर काय होणार, म्हणजे अशा पद्धतीनं ओव्हरऑल विश्लेषण जे आहे, मार्गदर्शन जे आहे ते तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सो अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार आहे की जे नवीन पोलीस भरती करणारी मुलं असतील, मुली असतील, त्याच पद्धतीनं जे आता रुजू होतील नव्याने, जसे की 2022-23ची सीपी मुंबईचं आणि पुणे कारागृहाचं विभाग, अशा पद्धतीनं एकाच वेळी 3 विषय हाताळण्याचा प्रयत्न आपण आता करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, या महत्वपूर्ण चॅनलला नवीन असाल तर लवकर लवकर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण की जसे की मुंबई पोलीस भरती असेल, पुणे कारागृहाची भरती असेल, त्याच्या अगोदर मग महाराष्ट्र पोलीस भरती 2022 असेल, त्याच्या अगोदर 21ची असेल, अशा पद्धतीनं जेवढे काय मदत करता येईल तेवढं मदत आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत अगदी शेवटच्या दिवसापर्यंत केलेलं आहे. पुणे कारागृहाच्या बाबतीत अख्खा महाराष्ट्र म्हणत होता की भरती होणार नाही, कॅन्सल होणार, कॅन्सल होणार. 60% विद्यार्थी मुलं इथं आळस करून बसलेली होती. आणि दुसरी गोष्ट खूप महत्वाची, एकमेव माणूस सांगत होता महाराष्ट्रामध्ये की 26 तारखेनंतर ग्राउंड चालू होणार, चालू होणार. 13 तारखेला प्रूफ आहे, 13 तारखेचा व्हिडिओ बघू शकताय. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की 26 तारखेनंतर तुमचं फिजिकल सुरू होणार आणि तेच झालं. आणि मग परत एवढा विश्वास बसला मुला मुलींचा की बघायला नको. सो 29 तारखेपासून म्हणजे आज सकाळी 5 वाजल्यापासून पुणे कारागृहाचं ऑफिशियल ग्राउंड सुरू झालेलं आहे. सो अशा पद्धतीने अजूनही सांगतोय की प्रॉपर इन्फॉर्मेशन हवी असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला इथून पुढची सगळी अपडेट हे 10 दिवस 15 दिवस अगोदर आणि ॲज it is होणार, ॲज it is होणार लक्षात ठेवायचं. सो सर्वांनी एक विनंती करतो की पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जॉईन करून घ्यायची आहे, जेणेकरून सगळे परिपत्रक GR असतील, त्याचबरोबर बिनतारी संदेश असतील, आदेश असतील किंवा काय असेल, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाते.
सो आपण यात महत्वाच्या मुद्द्यावरती. पहिला विषय खूप महत्वाचा की नवीन पोलीस भरतीसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात. आता हे मुद्दा क्लिअर केल्यानंतर हीच कागदपत्र तुम्हाला मुंबईला लागतील आणि तीच कागदपत्र तुम्हाला पुण्याला लागतील. फक्त काही बेसिक चेंजेस आहेत, ते तुम्हाला थोडा शेवटी जे संपूर्ण मार्गदर्शन असेल, विश्लेषण, त्याच्यामध्ये सांगून जातोय. सो पहिला आपण बघूयात की तुम्हाला नवीन पोलीस भरतीसाठी कोणते डॉक्युमेंट लागतील, नंतर मुंबईला कोणते लागतील, पुण्याला कोणते लागतील आणि एकंदरीत त्याच्यामध्ये तुम्हाला कोणते डॉक्युमेंट हे अतिशय महत्वाचे असतील, जे जॉईनिंगच्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम करतात म्हणजे करतात. तर त्यावेळी ऑफिशियल वेबसाईट बंद झालेल्या असतात, कुठेही काही भेटत नाही आणि मग मुलांना डिस्क्वालिफाय केलं जातं की तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने दावा आहे की तुम्ही हे एवढं एवढं करून इथपर्यंत तुम्ही जॉईनिंगला आलेला आहात. समजलं? सो मागच्या भरतीला सुद्धा हा प्रॉब्लेम आलेला, 21च्या 22-23च्या पण आलेला आहे आणि आताच्या नवीन पोलीस भरतीला जे आहे, जे आपल्याला फॉलो करत नाहीत, जे आपल्याला बघत नाहीत, त्यांना हा प्रॉब्लेम 100% येणार आहे. तर मगापासून ज्या गोष्टी सांगितल्या त्यांना नक्कीच मात्र फॉलो करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आपल्या ज्या मॅडम आहेत, म्हणजे आपल्या मिसेस, ज्या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत, गेल्या वेळी सलग 2 वेळा त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला होत्या, लक्षात ठेवायचं. त्यामुळे अतिशय महत्वाचे जे काही लहान लहान गोष्टी असतील त्याच्यावरती तुम्हाला लक्ष देणं गरजेचं असते, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने मी स्वतः 16 वर्ष झालं सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटला गाईडलाईन करतोय, कोचिंग करतोय. त्याच पद्धतीनं ज्या काही सूचना असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम करतोय. त्यामुळं घरातच 2 प्रशासकीय किंवा 2 एक महाराष्ट्र शासनातील अधिकारी आहेत आपल्याकडे, टेन्शन घ्यायची गरज नाही. त्याचा फायदा फक्त या महाराष्ट्राला होऊ दे एवढाच एक हेतू आपला प्रामाणिक आहे. त्याच्यातून काय मिळेल काय नाही ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण ज्यावेळी एखादा विद्यार्थी हार्डवर्क करून घासून घासून वर्दीवरती यायच्या पायरीवर असतोय, वर्दी एका पावलावरती असते आणि त्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून काढलं जातं, याच्यासारखा वाईट गोष्ट कोणती नसेल. मग तो कोचसाठी असेल किंवा तुमच्यासाठी असेल, ही गोष्ट खूप वाईट म्हणजे वाईट, लक्षात ठेवायचं. एका गोष्टीमुळे तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जातं, लक्षात ठेवायचं. जर कागदपत्र अपुरे असतील तर झालेले आहेत आणि कॉल पण तशा पद्धतीने पडलेले आहेत मधल्या पिरियडमध्ये की सर माझा असाच झालेलं होतं आणि त्या एका चुकीमुळे मी आज परत पोलीस भरती करतोय, त्या एका चुकीमुळे मी परत सेंट्रल गव्हर्नमेंटला ट्राय करतोय. त्यावेळी माझं झालं असतं तर आज 6 वर्ष पूर्ण झाले असते सर मला. त्यानंतर मी 1-2 मार्कांनी 1-2 मार्कांनी कंटिन्यू राहत आलो सर, जीवनाला काही अर्थ नाही सर. सो अशा पद्धतीनं वेळ घालू नका, या व्हिडिओचं प्रॉपर मार्गदर्शन घ्या, पॉईंट नोट डाऊन करा आणि त्याच पद्धतीने सगळे डॉक्युमेंट तुम्ही काढायला प्रयत्न करायचे आहेत. आता नवीन भरतीसाठी कमीत कमी 1.5 ते 2 महिने आहेत आपल्याला, तर आतापासून तुम्ही जर डॉक्युमेंट काढला तर तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे, 100% फायदा होणार आहे. भरती पडल्यानंतर तुम्ही त्या 1 महिन्यामध्ये काढायला जाल, कारण की एका डॉक्युमेंटला 30 दिवसाची मर्यादा असते, 20 ते 30 दिवसाची मर्यादा असते. मग तिथं मग तहसीलदार नाही, हे नाही, प्रांत नाही, असं झालंय तसं झालंय, मीटिंग लागल्यात, हे आलंय ते आलंय, सरकारी कामं लावल्यात, आम्हाला वेळ नाही, असं कारण चालू झाली की मग नुसतं टोकन मिळतंय आणि दाखले मिळत नाहीत, संपला विषय. हे प्रॉब्लेम नंतर येतात. सो आता ज्यांच्याकडे काही नसतील कागदपत्र त्यांनी आतापासून आज व्हिडिओ बघितल्यापासून हातपाय हलवायला सुरू करायचे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं पहिला नवीन पोलीस भरतीसाठी काय डॉक्युमेंट लागतात ते आपण बघूयात. तर सर्व आवश्यक ती प्रमाणपत्रे व कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत, ही एक सूचना खूप महत्वाची आहे, जी मगापासून तळमळ सांगतोय की तुम्हाला आता 1.5 महिने आहेत ना, तुम्ही आता काढा.
त्या ॲड पडल्यानंतर यांनी एक सूचना दिली सुरुवातीला आवश्यक कागदपत्रामध्ये. हा महाराष्ट्र सेवा प्रवेश नियममध्ये जे काय आवश्यक कागदपत्र असतात त्यातलं सगळी इन्फॉर्मेशन सांगतोय, वरवरचं काही नाही या लक्षात ठेवा. आणि आपण ऑफिशियल सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करतो असं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो सर्व आवश्यक प्रमाणपत्रे व कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत, म्हणजे फॉर एक्झाम्पल मार्च महिन्यामध्ये ॲड पडणार आहे, म्हणजे 1 मार्च पासून ते 15 मार्चपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तुमची डॉक्युमेंट ही कमीत कमी 1 मार्चच्या अगोदरची तर पाहिजेत, म्हणजे भरती पडायच्या अगोदरची पाहिजेत, किंवा भरतीची डेट जी असते फॉर्म भरायची तारीख 1 मार्च पासून ते 15 तारखेपर्यंत, तर 15 मार्चपर्यंतची तुमची डॉक्युमेंट पाहिजे. 15 तारखेला रात्री 12 नंतरचा जर 1 मिनिटाचा जर डॉक्युमेंट निघाला असेल तर त्याच्यामध्ये काय पडते, 16 तारीख पडते. जे ज्यावेळी तुम्ही प्रिंट काढाल डॉक्युमेंटची, त्या दाखल्याची वगैरे वगैरे, त्याच्यावरती ॲटो जनरेटर असेल थोडा डेट, त्याच्यावरती मग तुम्हाला काय होणार आहे, 16 तारीख पडणार आणि तुम्हाला तिथं दावा करता येऊ शकत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्याच्यामध्ये जी पहिली सूचना दिली तर सर्व आवश्यक ती प्रमाणपत्र व कागदपत्रे ही आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवारांनी प्राप्त करून घेणे आवश्यक आहे म्हणून सांगितलेलं आहे. आता महत्वाच्या जे कागदपत्र आहेत ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत जातोय, नोट डाऊन करा आणि त्या पद्धतीने सगळे डॉक्युमेंट काढून घ्या, सगळे सगळे डॉक्युमेंट काढून घ्या. आणि डॉक्युमेंटच्या बाबतीत काही प्रॉब्लेम असतील तर 100% आपल्या टेलिग्रामला तुम्ही प्रायव्हेट मेसेज करू शकता. पहिला विषय आहे तुमचे SSCचे 2 जे प्रमाणपत्र असतील, म्हणजे मार्कलिस्ट आणि प्रमाणपत्र, अशा पद्धतीने दोन्हीच्या दोन्ही लागतील. एक गोष्ट महत्वाची, SSCची सुद्धा तुमचं प्रमाणपत्र आणि मार्कलिस्ट या दोन्ही गोष्टी लागतील. SSC म्हणजे 10वी पासची, नंतर 12वी पासची सुद्धा तुम्हाला तुमचं प्रमाणपत्र सुद्धा लागेल आणि मार्कलिस्ट सुद्धा लागेल. अशा पद्धतीने हे 2 2 4 डॉक्युमेंट लागतील टोटली, 10वीचे आणि 12वीचं सांगतोय. जर कोणाकडे एकच असेल प्रमाणपत्र तर तुम्ही जाऊन तुमच्या शाळेमध्ये, तुम्ही जाऊन तुमच्या कॉलेजमध्ये अर्ज करू शकता आणि तिथले जर एखाद दुसरं राहिलेलं असेल तर काढून घेऊ शकता आत्ताच, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं पहिली जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट म्हणजे तुमचं दहावीचं मार्कलिस्ट आणि तुमचं प्रमाणपत्र हे दोन्ही सुद्धा लागतील. दुसरं डॉक्युमेंट आहे तुमचं 12वीचं म्हणजे HSC. तुम्ही कोणत्याही फॅकल्टीमधून पास असला तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकताय 12वी पास, आणि त्याच्या समतुल्य जे अर्हता असेल त्याच्यावरती सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, लक्षात ठेवा. म्हणजे डिप्लोमा वगैरे झाला असेल, ITIचे काही घटक आहेत जे 2 वर्ष 3 वर्ष पिरियडचे आहेत, मोठे लॉंग कोर्सेस, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला फॉर्म भरू शकता, लक्षात ठेवायचं, कारण समतुल्य अर्हता म्हणून त्याला परमिशन दिलेली आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय म्हणजे की तुमच्याकडे 10वीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र हे पण लागेल आणि 12वीचं सुद्धा गुणपत्रक आणि प्रमाणपत्र ह्या दोन्ही गोष्टी सुद्धा लागतील, लक्षात ठेवा. एकंदरीत 4 डॉक्युमेंट इथे झाले, काही मुलांना माहित पण नाही या गोष्टी. ठीक आहे. सो 2 डॉक्युमेंट झाले. तिसरं डॉक्युमेंट तुमचा जन्माचा दाखला, तिसरं डॉक्युमेंट तुमचं बर्थ सर्टिफिकेट, लक्षात ठेवा. जर हरवलं असेल तर लक्षात ठेवा, जिथं तुमचा कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या रुग्णालयामध्ये हे झालाय, जन्म झालाय, त्याच्यावरती तुम्ही आत्ताच जाऊन अप्लिकेशन देऊ शकताय आणि तिथला जन्माचा दाखला काढू शकताय. हे एक मार्ग आहे, लक्षात ठेवा, तुम्ही ते करू शकताय.
चौथा डॉक्युमेंट आहे तुमचं रहिवासी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला म्हणजे तुमचा डोमासाईल महाराष्ट्र स्टेटचा, लक्षात ठेवा. आता काही मुलांचे प्रॉब्लेम आहेत की रहिवासी दाखला म्हणजे ग्रामपंचायत पाहिजे काय? ग्रामस्तराचं नाही झालं, तुम्हाला तहसीलदारचा तुमचा जे काही रहिवासी दाखला आहे, जो त्याला डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतोय, तो डोमासाईल सर्टिफिकेट तुमचं असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो इथंच जवळजवळ 4 डॉक्युमेंट क्लिअर झालेले आहेत. पाचवं डॉक्युमेंट जे आहे, जर तुम्ही ओपन सोडून अदर कास्टमधून जर अप्लाय करणार असाल तर लक्षात ठेवायचं तुमच्याकडं तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. समजलं काय म्हणतोय? आणि ते कास्ट सर्टिफिकेट ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलाय त्याच्या फॉर्म भरायच्या शेवटच्या डेटच्या अगोदरचं पाहिजे, फॉर्म भरायच्या शेवटच्या डेटच्या अगोदरचं पाहिजे, लक्षात ठेवायचं. सो पाचवं डॉक्युमेंट तुमचं जातीचं प्रमाणपत्र म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर ओपन असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागत नाही, लक्षात ठेवायचं. सो जातीचं प्रमाणपत्र हे ज्यांना ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हे जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे. पाचवा मुद्दा आहे जात वैधता प्रमाणपत्र. खूप महत्वाचं आहे की कास्ट व्हॅलिडिटी आहे ती लगेच काढली नसली तरी चालते आणि लगेच भेटत सुद्धा नाही. सो तिथं जाऊच नका. तुम्ही ज्यावेळी जॉईनिंग व्हाल त्यानंतर तुम्हाला किंवा ज्यावेळी तुमची नियुक्ती होईल त्यानंतर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी जे आहे ते जात पडताळणी प्रमाणपत्र हे मिळून जाते. सो आता त्याच्या नादाला लागू नका, थोड्याशा पिरियड नंतर त्याला मुभा आहे, तुम्हाला ते डॉक्युमेंट मिळू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. सहावं डॉक्युमेंट आहे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे MSCIT. Okay, MSCIT तुमची झालं असणं गरजेचं आहे. त्याला सुद्धा काही पिरियड दिलेले आहेत, त्या पिरियडमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता, याची नोंद घ्यायची आहे. किंवा CCC असेल किंवा एखाद्या कोर्सेसमधनं जर तुमचं कम्प्युटरचे कोर्सेस झालेले असतील तर सुद्धा त्याला मान्यता देण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. सातवं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे तुमचं खेळाडू प्रमाणपत्र पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती शासन निर्णय 17/3/2017 ते दिनांक 11/3/2019 प्रमाणे असणं गरजेचं आहे. आता हे झालं समांतर आरक्षण म्हणजे कमतीकृत आरक्षणाचा जो लाभ घेतलेला असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना करतोय की तुमची जे काही समांतर आरक्षणामध्ये तुमचे घटक आहेत त्याच्यामध्ये मग तुम्हाला खेळाडू आहे, पोलीस पाल्य आहे, अनाथ आहे, पदवीधर अंशकालीन आहे, एक्समॅन असतील, त्याचप्रमाणे होमगार्ड असतील, अशा पद्धतीने जे काही असेल, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, जेवढे काही समांतर आरक्षणाचे घटक आहेत त्यांच्याकडे तुमचं जे काही ऑफिशियल जे काही डिपार्टमेंट करून ऑफिशियल विभागाकडून ज्या काही गोष्टी असतील की स्पोर्ट्सचं जर असेल तर तुमच्याकडे स्टेट लेवल कमीत कमी स्टेट लेवलपर्यंत फर्स्ट, सेकंड, थर्ड रँक पाहिजे आणि तिथून पुढचं आरक्षण तुम्हाला लागू होते. त्याच्या खाली तालुकास्तरीय, डिस्ट्रिक्ट लेवल किंवा विभागस्तरीयला कोणत्याही पद्धतीने आरक्षण नसतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. सो सेंट्रलचे गेम वेगळे असतात, स्टेटचे गेम वेगळे असतात. स्टेटला ज्या गेमला परमिशन असेल त्याला फक्त आणि फक्त महाराष्ट्र शासनामध्ये किंवा संबंधित स्टेटमध्ये त्याला आरक्षणाचा लाभ मिळू शकतो. म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या लेवलला जे काही भरत्या होतील त्याचा लाभ फक्त त्या खेळाडूच्या मुलांना मुलींना होणार, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं सेंट्रलचे जर गेम असतील तर सेंट्रलच्या गेमचं तुम्हाला एक सेंट्रलचा सुद्धा फायदा भेटणार. जसं की सेंट्रल गव्हर्नमेंटकडून जेवढ्या काही भरत्या होतात सगळ्या त्याचा फायदा त्यांना होणार स्पोर्ट्स आरक्षण, आणि त्याच पद्धतीनं स्टेट गव्हर्नमेंटला जे काही गेम आहेत त्यांचं सुद्धा आरक्षण त्यांना मिळू शकतं, एवढं लक्षात ठेवायचं. 5-5% आरक्षण आहे आणि त्या पद्धतीने तिथून पुढचं म्हणजे कमीत कमी स्टेट लेवलला फर्स्ट, सेकंड, थर्ड रँक असेल तर आणि तरच तुम्हाला 5% आरक्षण मिळते. आणि नुसतंच रँक असून उपयोग नाहीये, तुम्ही जे स्पोर्ट्स व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे ते काढून घेणं गरजेचं असतं. जिथं पुणे बालेवाडी इथं मिळते, लक्षात ठेवा. तिथं जाऊन तुम्ही तुमच्या पहिल्या जिल्ह्यातून त्याला अप्लाय करावं लागतोय. जिल्हा स्पोर्ट्स ऑफिस जे असते तिथून तुम्हाला अप्लाय करावं लागेल. तिथून पुढच्या 30 दिवसामध्ये तुम्हाला ते व्हेरिफिकेशन होऊन तुमच्याकडं जे काही स्पोर्ट्सचं जे आहे व्हेरिफिकेशन प्रमाणपत्र जे असते ते तुम्हाला मिळून जाते, लक्षात ठेवायचं. कारण की गेले 16 वर्ष स्पोर्ट्समध्ये, त्यामुळे हे सगळं पाठ झाले आणि स्वतः 5% आरक्षणातला कॅन्डिडेट आहे मी. समोर काय म्हणते, माझं सुद्धा स्पोर्ट्स आरक्षण आहे, तर मग तो विषय येत नाही. प्रॉपर मार्गदर्शन करत असताना ह्या सगळ्या गोष्टी मिळवलेल्या आहेत म्हणून तुमच्यापर्यंत ह्या शेअर करतोय. समोर काय म्हणते ना, याचा फायदा ह्या महाराष्ट्रातल्या मुलांना व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही फक्त एखादं सर्टिफिकेट मिळवलं म्हणजे विषय नाहीये, त्यासाठी प्रोसेस आहे पुढची जी तुम्हाला करावीच लागेल. थोडक्यात मी स्पोर्ट्सचं सांगितलं की स्पोर्ट्स डिपार्टमेंट पुणे बालेवाडी इथं आहे. इथून तुम्ही तुमचं व्हॅलिडिटी जे काही क्रॉस व्हेरिफिकेशन असेल ते करून घ्यायचं आहे आणि त्याचा लाभ घ्यायचा आहे. तदनंतर तुम्हाला लाभ मिळणार. 2021च्या पोलीस भरतीमध्ये, 2022च्या पोलीस भरतीमध्ये काही मुलांनी जिल्ह्याच्या सर्टिफिकेटवर अप्लाय केलं होतं, काही विभागच्या सर्टिफिकेट अप्लाय केलं होतं, स्टेटच्या, कुणी नॅशनलच्या. इथं काय झालं, त्यांचं सर्टिफिकेट असलं म्हणून काय उपयोग नाहीये, जे काही व्हॅलिडिटी असते ते तुम्हाला करणं गरजेचं असतं, लक्षात ठेवा. व्हेरिफिकेशन करणं गरजेचं असतं. ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुम्ही लाभ घेऊ शकताय. समजलो? हे झालं एका डिपार्टमेंटचं. सो अशा पद्धतीनं पुढचे पण काही घटक आहेत, जसं की प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, एक्समॅन असतील, त्याच पद्धतीने होमगार्ड असतील, तर 1091 दिवस अशा पद्धतीनं जर 1095 दिवस त्यांचे पूर्ण असतील तरच त्यांना आरक्षण भेटते, त्याच त्यांना तर आरक्षण भेटते, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही रुजू झाल्यानंतर ते पण कंटिन्यू सर्व्हिस केल्यानंतर तुम्ही वारंवार अबसेंट असाल तर तुम्हाला ह्या होमगार्डचा फायदा भेटत नाही, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने खेळाडूचा जे प्रमाणपत्र पडताळणी अहवाल आहे ते थोडक्यात सांगितलं तर तुम्हाला अशा पद्धतीने व्हेरिफिकेशन करूनच तुम्हाला त्याचा लाभ घेता येतोय. आणि कमीत कमी स्टेटला ऑफिशियल आणि ऑथेंटिक ज्या गेम आहेत त्याच फक्त, बोगस संघटना असतील, बोगस काही गोष्टी असतील, तिथनं तुम्हाला मिळालेलं असेल तर ते चालणार नाही, लक्षात ठेवायचं, नुकसान करून घेणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे काही मुलांना माहीत नसतं की कुठली बोगस संघटना आहे, कुठली परफेक्ट आहे, कुठली ऑफिशियल आहे, जे IOCला संलग्नित असेल अशा पद्धतीनं. समजलं काय म्हणून त्यांनी 2021च्या पोलीस भरतीमध्ये 50 मुलांवरती अन्याय झालेला होता स्पोर्ट्समधल्या, त्या सगळ्यांच्या मागे उभा राहिलेलो होतो आणि ती 50 मुलं आज ट्रेनिंगला आहेत, आज ट्रेनिंगला, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं कुठेही काही संकट होते, मी आधीच सांगितलेलं आहे, जी मुंबई पोलिसाची 500 मुलं आता सिलेक्शनच्या उंबरठ्यावर आहेत ती माझ्यासोबत आहेत आता, आणि आता ती बघत असतील व्हिडिओ, त्यांना फायदा ह्या गोष्टीचा 100% होणार आहे. समजलं? सो अशा पद्धतीनं खेळाडूचं सांगितलं. नंतर आपलं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. कास्टचा जर फायदा घेत असेल म्हणजे ओपन सोडून तर तुम्हाला NCL असणं गरजेचं आहे. आणि NCL कोणाकोणाला लागते? विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमाप्र, इतर मागासवर्ग म्हणजे OBC, SEBC, EWS प्रवर्गातील पुरुष व महिलांकरता आरक्षित असलेल्या पदांवरती निवडीकरता दावा करू इच्छित असणाऱ्या महिला यांच्याबाबत महिला व बाल विकास विभागाच्या शासन निर्णय दिनांक 4/5/2023 मधील तरतूद क्रमांक 4 नुसार असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर कास्टचा जर फायदा घेत असाल तर तुमच्याकडे NCL असणं गरजेचं आहे. त्यानंतर आठवा मुद्दा, माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र. जर माजी सैनिक असतील तर त्यांनी ठराविक इयर नंतर त्यांनी ज्यावेळी रिटायरमेंट घेतात, त्यांच्याकडे रिटायरमेंट घेतल्यानंतर त्यांचं जे काही डिस्चार्ज सर्टिफिकेट आहे ते त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. जर कोणाचं राहिलं असेल आताच्या पिरियडमध्ये आणि त्यांना पोलीस भरती तयारी करायची असेल तर त्यांनी लगेच प्रोसेस तुमच्या ऑफिशियल डिपार्टमेंटकडून लवकर लवकर करून घ्यायची आहे, याची नोंद घ्यायची आहे. दहावा मुद्दा आहे गृहरक्षक दलातील आवश्यक असलेले प्रमाणपत्र. म्हणजे मगाशी सांगितलं तुम्हाला की जे काही होमगार्ड आहे त्या होमगार्डसाठी त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जाहिरात दिनांकासह 1095 दिवस पूर्ण झालेल्या उमेदवारास आवेदन अर्ज प्राप्त करता येईल किंवा आवेदन अर्ज सादर करता येईल, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे कमीत कमी तुम्ही रुजू झाल्यानंतर 1095 दिवस तुम्ही पूर्ण केलेले असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला याचा दावा करू शकताय किंवा आरक्षणाचा फायदा घेऊ शकता, याची नोंद घ्यायची आहे. आता पुढची गोष्ट आहे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र. आता हे सुद्धा तुम्ही संबंधित जिल्ह्याकडून किंवा संबंधित ऑफिसकडून प्रकल्पग्रस्ताचा दाखला काढणं गरजेचं आहे. सेम भूकंपग्रस्ताचा दाखला. सो भूकंपग्रस्त ज्यांनी आरक्षणाचा दावा घ्यायचा असेल किंवा त्याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला भूकंपग्रस्ताचे प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे. पोलीस पाल्य प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आत्ताच तुम्हाला जर दावा करायचा असेल तर पोलीस प्रमाणपत्र, पोलीस पाल्य प्रमाणपत्र आत्ताच काढून घ्यायचं आहे. आता अनाथाबाबतचे प्रमाणपत्र. आता अनाथामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, त्याच्यावरती तुम्ही वेगळ्या पद्धतीनं दोन्ही सुद्धा सर्टिफिकेट वेगळ्या पद्धतीनं तुम्ही कोणत्या घटकात मोडताय त्या पद्धतीने तुम्हाला अनाथाचे प्रमाणपत्र काढता येतं आणि काढून घ्यायचं आहे. आता पदवीधर अंशकालीनचा एक विषय आहे. तर अंशकालीन प्रमाणपत्र की ठराविक एजमध्ये महाराष्ट्र शासनाला ज्यावेळी गरज होती त्यावेळी लक्षात ठेवा, या ज्या लोकांना CHB वरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती लाभ दिलेला होता ठराविक 4-5 वर्षासाठी, 2005 नंतर हे सगळे घटक बंद झालं आणि मध्येच एक GR आलेला होता आणि त्याच्यावरती त्यांनी वय त्यांचं वाढवून जवळजवळ 51च्या दरम्यान की 50 प्लसच्या दरम्यान त्यांना घेऊन गेलेले होते. सो पदवीधर अंशकालीन हा घटक वेगळा आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा घटक किंवा हे जे आरक्षण आहे ते बंद होण्याची शक्यता आहे, कारण की भरपूर वर्ष झालं यांच्या जागा ज्या आहेत पदवीधर अंशकालीनच्या. आता मागे मी मुंबई सीपीला सांगितलं होतं की 210 प्लस जागा पदवीधर अंशकालीनच्या होत्या आणि तिथं कॅन्डिडेटच उपलब्ध झाले नाहीत, तिथं फिजिकलला कोण क्वालिफायच झालं नाही, तर त्या जागा सगळ्या संबंधित जे काही कास्ट असेल, संबंधित मेल फिमेल असेल त्यांच्या सर्वसाधारण घटकांमध्ये मोडणार आहे. सो अशा पद्धतीने एक फायदा झालेला आहे मुलांना मुंबई पोलीसला 2022-23च्या बॅचला. तर यांचा फायदा ह्या पदवीधर अंशकालीनचे जे हे राहतील, जागा रिकाम राहतील तिथे याचा फायदा होऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो पदवीधर अंशकालीन प्रमाणपत्र जर असेल तुम्ही तर तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. नंतर EWS प्रमाणपत्र असेल तर EWS सुद्धा प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे आणि NCC प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र. आता NCCचा एक विषय असा आहे की तुमच्याकडे C certificate असेल तर तुम्हाला बोनस गुण मिळतात. ते बोनस गुण कधी मिळणार लक्षात ठेवा की तुमचं ज्यावेळी फिजिकल लेखी झाल्यानंतर तुम्हाला ओव्हरऑल 5 मार्क किंवा 6 मार्क काय असतील ते तुम्हाला एकत्र दिले जातात ते बोनस गुण म्हणून, आणि त्यानंतर तुमची टॅली होते. तुम्हाला फिजिकलला मिळणार नाही, तुम्हाला लेखीला भेटणार नाही. ओव्हरऑल फिजिकल लेखी पात्र झाल्यानंतर तुमचे 5 मार्क प्लस होतील आणि एकंदरीत तुम्हाला कट ऑफमध्ये बसताय का नाही हा विषय नंतरचा आहे. सो ज्यांच्याकडे NCC प्रमाणपत्र असेल त्यांनी फॉर्म भरताना NCC certificate yes or no ही गोष्ट विचारलेली असेल तर येस करायचं असेल तर तुमच्याकडे C certificate असणं गरजेचं आहे. ते कधीचं तर फॉर्म भरायच्या अगोदरचं सी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरच असेल तर चालणार नाही, तुम्हाला बोनस गुण मिळणार नाहीत, लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही दावा केलेला असाल आणि तुमच्याकडे NCC C certificate नसेल तर तुम्ही डिस्क्वालिफाय होणार, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने हे झाले NCC प्रमाणपत्र. आता ही महत्वाची डॉक्युमेंट आहेत जी पोलीस भरतीसाठी लागणार आहेत आणि हीच डॉक्युमेंट तुम्हाला पुढं मुंबई पोलीस असेल किंवा पुणे पोलीस, पुणे कारागृहाचं घटक असेल, हीच डॉक्युमेंट तुम्हाला पुढे लागणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन निर्णयानुसार व परिपत्रकानुसार अंतिम निवड झाल्यानंतर तपासण्यात येईल. फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यावेळी असतं त्यावेळी हे चेक केलं जातं, याची नोंद घ्यायची आहे. आता ह्याच्याविषयी किंवा ह्या व्यतिरिक्त अजून डॉक्युमेंट काय, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बाकीच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडे असणं गरजेचं लक्षात ठेवायचं. आधार कार्ड वगैरे कंपल्सरी असणं गरजेचं असते, कारण तुम्हाला जॉईनिंग देताना तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, त्यावेळी बँक अकाउंट वगैरे नवीन काढावं लागतं, ते लिंक करावं लागतं, सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत, त्यानंतर तुम्हाला सांगेन. पण आत्ताच्या घडीला तुमचं आधार कार्ड वगैरे असणं गरजेचं आहे. आता एक गोष्ट खूप महत्वाची की तुम्हाला सांगितलं की नवीन पोलीस भरतीसाठी कोणते डॉक्युमेंट लागतात, नंतर मुंबई पोलीसला काय लागणार, पुणे पोलीसला काय लागणार. तर जे नवीन पोलीस भरतीला जे डॉक्युमेंट लागणार होते, जे तुम्ही आवेदन अर्जामध्ये फॉर्म भरताना वापरला होता, तेच डॉक्युमेंट ओरिजिनल लागतील आणि ते सगळे डॉक्युमेंट तुमचे जे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती त्या भरतीची, संबंधित भरतीची, त्याच्या शेवटच्या दिनांकाच्या अगोदरची पाहिजे. हा नियम आहे, लक्षात ठेवा. आता एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय ॲडिशनल पाहिजे तर खूप महत्वाचा विषय जॉईनिंगसाठी म्हणतोय, मग पुणे कारागृह असेल किंवा मुंबई पोलीससाठी असेल तर तुम्ही जे फॉर्म भरलेला आवेदन अर्ज असतोय तो सुद्धा गरजेचा आहे, लक्षात ठेवायचं. आताच सांगतोय, तुम्ही ज्यावेळी फॉर्म भराल त्याचे 2-3 2-3 झेरॉक्स मारून ठेवा आणि ते झेरॉक्स वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा, एकत्र ठेवू नका. म्हणजे हरवलं तर एकदम हरवायला नको, एखादा हरवलं तर दुसरा मम्मीकडून घेता येतोय, पप्पांच्याकडून घेता येतोय किंवा बहिणीकडून, भावाकडून, कोणाकडून घ्यायचं तर त्याकडून घेता येतोय आपल्याला. सो अशा पद्धतीने आवेदन अर्ज खूप महत्वाचा असतो. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत, जॉईनिंग होऊच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्याकडे आवेदन अर्ज असणं गरजेचं असते. म्हणून आताच सांगतोय की ही गोष्ट बाब मुलं दुर्लक्ष करतात आणि नंतर सिलेक्शन झाल्यानंतर हे ऑफिशियल वेबसाईट सगळे बंद होतात. सर आवेदन अर्ज नाही काय करू, सर हॉल तिकीट नाही काय करू, माझं नुकसान होणार सर, मला डिस्क्वालिफाय केलं सर, अशा पद्धतीने कारण येतात मुलांचे. त्याला आम्ही काय करू शकत नाही. अगोदर जीव तोडून सांगत होतो भरतीच्या अगोदर आणि आताही सांगतोय, मुंबईला पण सांगितलं आणि पुण्याला पण सांगितलंय. समजलं काय म्हणतोय? सो मुंबईला आणि पुण्याला सुद्धा तुमच्याकडे आवेदन अर्जाची डबल डबल झेरॉक्स मारून ठेवा आणि आता सुद्धा जे नवीन पोलीस भरती करणारी मुलं आहेत त्यांनी सुद्धा डबल तिबल झेरॉक्स मारून ठेवायचे आवेदन अर्जाचे. त्याच पद्धतीनं तुमचं प्रवेशपत्र जे आहेत, जसे की फिजिकलचं प्रवेशपत्र आणि लेखीचे प्रवेशपत्र, या सुद्धा दोन्ही गोष्टी तुम्ही 4-5 4-5 सेट झेरॉक्स मारून ठेवा आणि वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून तुम्हाला जॉईनिंगच्या वेळी हे लागतंच लागतं. त्यावेळी सगळे वेबसाईट बंद झालेले असतात आणि मग कळत नाही काय होणार आणि काही मुलांना डिस्क्वालिफाय सुद्धा केलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आत्ताच ज्या काही गोष्टी सांगतोय प्रिकॉशन, त्या सर्वांनी तंतोतंत पाळायचं आणि कोणत्याही पद्धतीने टेन्शन घ्यायचं नाही. समजलं काय म्हणतोय? सो जे डॉक्युमेंट आहेत ते सांगितलेलं आहे, त्याच पद्धतीने मुंबईला सुद्धा तीच डॉक्युमेंट लागणार आणि पुण्याला सुद्धा त्याच डॉक्युमेंट लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर शेवटी खूप महत्वाचा विषय होता की ज्यांना ज्यांना हे मार्गदर्शन आवडलं असेल त्यांना विनंती करतोय आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याच पद्धतीने सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. तसेच मुंबईच्या पोलीस भरतीसाठी सिलेक्शन होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पुणे कारागृहासाठी फिजिकलसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. नवीन पोलीस भरती लवकरच या येत्या 2-3 दिवस 2 महिन्यामध्ये पडण्याची शक्यता जोरात आहे. तर नवीन पोलीस भरतीसाठी सुद्धा आपल्या चॅनलकडून मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.